सेलू ते ढेंगळी पिंपळगाव दरम्यान 2, 6 आणि 9 एप्रिल रोजी लाईन ब्लॉक घेण्यात येणार आहे. यामुळे या दिवशी काही रेल्वे उशिरा धावणार असल्याचे दक्षिण मध्य रेल्वेच्या जनसंपर्क कार्यालयाच्या वतीने सांगण्यात आले आहे. छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस मुंबई हुजूर साहेब नांदेड तपोवन एक्सप्रेस आज सेलू रेल्वे स्टेशनवर सुमारे तासभरापेक्षा जास्त थांबवण्यात आली, तर जालना ते सेलू दरम्यान धावणारी नगरसोल नरसापूर एक्सप्रेस, जालना ते सेलू दरम्यान धावणारी नांदेड पुणे एक्सप्रेस नांदेड ते मानवत रोड दरम्यान उशिराने धावेल. काचीगुडा रोटेगाव एक्सप्रेस याशिवाय तसेच औरंगाबाद हैदराबाद एक्सप्रेस ही गाडी तसेच औरंगाबाद येथून उशिराने सुटेल. रेल्वे विभागाकडून याबाबत कळविण्यात आले आहे. दरम्यान या रेल्वे उशिराने धावत असल्यामुळे प्रवाशांची गैरसोय होत आहे. ऐन उन्हाळ्याचे दिवस असताना आणि रेल्वेला गर्दी असताना रेल्वेने घेतलेल्या सोयीच्या मेगा ब्लॉकसाठी प्रवाशांना हा त्रास सोसावाच लागेल, अशी चर्चा रेल्वे स्टेशन परिसरात असलेल्या रेल्वेच्या प्रवाशांनी व्यक्त केली आहे.